जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते दिव्यांगांना कृत्रिम अवयवांचे वाटप करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमामुळे अनेक दिव्यांगांना चालण्याची, हात हलवण्याची आणि दैनंदिन जीवन अधिक सुलभ करण्याची संधी मिळाली आहे.
यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी समाजात दिव्यांगांसाठी अधिक सुविधा निर्माण करण्याची गरज व्यक्त केली. त्यांनी सांगितले की दिव्यांग बांधवांसाठी समाजाने सहानुभूतीने नव्हे तर समान संधीच्या दृष्टिकोनातून काम करायला हवं. असं शिबिरे त्यांच्या आत्मनिर्भरतेस चालना देतात. शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांनी दिव्यांग व्यक्तींना त्यांची गरज ओळखून योग्य कृत्रिम अवयव बसवले, तसेच त्याचा योग्य वापर आणि देखभालीबाबत मार्गदर्शन केले. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद सक्षम देवगिरी प्रांत डॉक्टर हेडगेवार रुग्णालय संचलित संत रोहिदास आरोग्य केंद्र, समाज कल्याण विभाग, जिल्हा प्रशासन आणि SR trust Madhya Pradesh, ALIMCO यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांगांसाठी ऑन द स्पॉट कृत्रिम हातपाय आणि कॉलिपर्स वाटप शिबिराचं संत रोहिदास आरोग्य केंद्र मुकुंदवाडी येथे आयोजन करण्यात आलं होतं.